नवापूर पोलिसांची बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई. नवापूर शहरात बाजारपेठेतील मुख्य रस्त्यावर वाहन चालक चारचाकी वाहन व दुचाकी वाहन वाहतुकीस अडथळा होईल अशा रीतीने लावून इतरत्र निघून जातात. त्यामुळे वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे नवापूर पोलीस स्टेशनतर्फे बेशिस्त वाहन चालकांवर कारवाईकरिता विशेष मोहीम राबवून मोटर वाहन कायद्याचे विविध कलमान्वये पंचवीस बेशिस्त वाहन चालकावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच रोडवर वाहतुकीस अडथळा निर्माण करणारे चार वाहने पोलीस स्टेशनला जमा करण्यात आले. सदर कारवाई श्री श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री निलेश तामदे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, पोलीस हवालदार साहेबराव बहिरम, पोलीस हवालदार दिनेशकुमार वसुले, पोलीस शिपाई विकी वाघ, पोलीस शिपाई जितेंद्र कोकणी, पोलीस शिपाई रणजित महाले, पोलीस शिपाई रवी भोई, पो चा पोलीस शिपाई विजय पवार यांच्या पथकाने केली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. सुनील वाघ, संचालक, नवापूर.